मी जबाबदारीनं बोलतो, Shashikant shinde हा फरार गुन्हेगार आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला गुन्हेगार आहे आणि हे सिद्ध कोर्टाच्या निर्देशानुसार झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते स्वतः मोठे गुन्हेगार आहेत. मी जबाबदारीनं बोलतो, Shashikant shinde हे राज्य सरकारच्या जमिनींच्या अपहारातले प्रचंड मोठे गुन्हेगार आहेत. त्यांनी प्रचंड पैशाचा अपहार केलेला आहे. आजही ते फरार आहेत, त्यांना जामीन मिळालेला नाही. आज जो फरार गुन्हेगार आहे तो पोलिसांना आणि प्रशासनाला नैतिकता दाखवतो. जर प्रशासनानं अलर्ट लेवलला आलं तर आपल्याला जेलला जावं लागेल, हा विचार त्यांनी केला पाहिजे. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना जो TDRचा घोटाळा झाला, मुख्य सचिव त्या काळातले, त्यांनी हा घोटाळा हायकोर्टाच्या निर्देशानुसार पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला, ज्याच्यामध्ये 467, 13(2), 309, 409, 406 सारखी लाईफ सेंटेन्स असणारी गंभीर सजा असणारी कलमं त्यावेळच्या राज्य सरकारने लावली होती आणि हायकोर्टाने लावली होती. आजही त्या केसमध्ये त्यांना जामीन नाही आहे. मी जबाबदारीनं बोलतो, Shashikant shinde हा फरार गुन्हेगार आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला गुन्हेगार आहे आणि हे सिद्ध कोर्टाच्या निर्देशानुसार झालेलं आहे. त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या जामिनाचं बघावं आणि नंतर आमच्याबद्दल विचार करावा.
त्यांच्यावर खासदारकीच्या वेळेसुद्धा टांगती तलवार होतीच अटकेची. त्या संदर्भात काय झालं की बाबा पोलीस असे का गप्प बसले? एकतर फरार म्हणून आपण कागदोपत्री पण त्यावेळेस दाखवलं होतं की यांच्यावर गुन्हे दाखल आहेत.
आपण पत्रकारांनी माहिती घ्यावी, वाशीच्या कोर्टात जावं आणि त्यामध्ये किंवा तुम्ही ऑनलाईन FIRs काढावे, त्यांच्या स्वतःचा ॲफिडेविट पाहावं, ते सगळे गुन्हे त्याचा तपशील वकिलांच्या मार्फत घ्यावा आणि ते गुन्हे कधी दाखल झालेत. त्यांना फक्त राजकीय भांडवल करायचं होतं त्यावेळेला आणि जनतेची सिंपती घ्यायची होती, भावनिक लाट तयार करायची होती, म्हणूनच या ठिकाणी त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचं षडयंत्र रचलं होतं. मला अटक करतील, मला असं करतील, ह्या ते फक्त भावनिकता वाढीच लावतायत. माझं एकच म्हणणं आहे त्यांना, तुम्ही आजपर्यंत जे शेतकऱ्यांचे पैसे खाल्लेत ते पैसे माघारी करा. जे 67 गाळे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी या ठिकाणी गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाचे लाटलेले आहेत ते गाळे तुम्ही माघारी दिले पाहिजेत.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही माथाडी कामगार स्वतःला भासवून स्वतःचा पगार 72,000 रुपयेपेक्षा कमी आहे याचं ॲफिडेविट, खोटं ॲफिडेविट देऊन तुम्ही 6 कोटी रुपयाचं घर या ठिकाणी वाशीमध्ये घेतलेलं आहे. हे बोगस कागदपत्राच्या आधारे दस्तावेज करून आपण काम केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी राज्य सरकारच्या नुकसान करणाऱ्या आहेत. पहिल्यांदा तुम्ही त्या माघारी करणं ही तुमची नैतिकता आहे आणि ते नैतिकता ज्यावेळेला तुम्ही नैतिकतेवरती बोलता त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून होणं अभिप्रेत आहे.